नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला बिन पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवतात हे दाखवणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी बारीक रवा अर्धा किलो निवडून घेतलेला आहे. 150 ग्राम साजूक तूप घेतलेलं आहे. 300 ग्राम जाडी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. वेलचीची पावडर आणि जायफळ पावडर घेतलेली आहे, पण माझी जायफळची पावडर जाडी राहिलेली आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये मी रवा भाजून घेणार आहे. हा रवा मी मंद आचेवर परतून घेत आहे. रवा गरम झाल्यावर यामध्ये मी हळूहळू तूप घालणार आहे. रवा गरम झालेला आहे, तर आता यामध्ये मी थोडं थोडं तूप घालायला सुरुवात करते आणि थोडं तूप नंतर घालूया. आणि आता रवा भाजून घेत आहे. आपण अगोदर घातलेलं तूप रव्याने छानपैकी शोषून घेतलेलं आहे, तर आता राहिलेलं तूप आहे तेही घालूया. तूप घालून झालेलं आहे, तर मी रवा पुन्हा परतून घ्यायला सुरुवात केलेली आहे. रव्याने सर्व तूप शोषून घेतलेलं आहे. रव्याचा खमंग असा सुगंध सर्वत्र पसरलेला आहे, म्हणजेच आपला रवा छानपैकी भाजलेला आहे.
तर आता मी यामध्ये पिठी साखर घालत आहे आणि रव्यामध्ये पिठी साखर एकजीव करून घेत आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवर असतानाच आपण रवा आणि पिठी साखर एकजीव करून घेत आहोत. रवा आणि पिठी साखर एकजीव झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करते. रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण परातीमध्ये थंड होण्यासाठी ओतत आहे. रवा आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये चिमूटभर मीठ घालत आहे. मिठामुळे गोड पदार्थांची चव अजून वाढते. वेलची आणि जायफळची पावडर घालत आहे. हे सर्व मी एकजीव करून घेत आहे. रवा आणि साखरेचं मिश्रण थंड झालेलं आहे. थंड झालेलं रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घेत आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेलं रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण मी परातीच्या एका साईडला काढून घेत आहे.
राहिलेला रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. लाडवाचं मिश्रण मिक्सरमध्ये असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर मी आता लाडू वळायला सुरुवात करते. अशा प्रकारे मीडियम साईजचे लाडू मी वळून घेत आहे. तुम्हाला एका हाताने लाडू वळायला जमत नसतील तर दोन्ही हातांचा वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे मी लाडू वळून घेत आहे. अशा तऱ्हेने बाकीचेही रव्याचे लाडू मी तयार करून घेत आहे.
आपले बिन पाकाचे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे बिन पाकाचे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. आपणही ते करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावे. नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.